वाघाडी भीमबांध या ठिकाणी युवा परिवर्तन फाऊंडेशन याच्या वतीने बरेच असे मेंबर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणी स्वच्छता अभियान या ठिकाणी उपक्रम या ठिकाणी सध्या सुरू आहे. आणि या ठिकाणी जे काय कचरा असेल, जे काय खड्डे पडलेले असेल रस्त्याला, ते सध्या माती टाकत आहेत आणि कचरा वगैरे या ठिकाणी साफसफाई चालू आहे. नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, आज आपण वाघाडी भीमबांध या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी युवा परिवर्तन फाऊंडेशन याच्या वतीने या ठिकाणी स्वच्छता अभियान या उपक्रम या ठिकाणी पार पडत आहेत. आणि सकाळपासून 9-10 वाजतापासून तर स्वच्छता अभियान आणि जे काय कचरा वगैरे होतं ते आजूबाजूला जमा करून आणि पेटवलं. त्याच्यानंतर जी काय खड्डं वगैरे रस्ता जाताना खड्डं वगैरे पडलेले होते त्याची माती वगैरे टाकून रेवर रस्ता करत असताना अजून जे काय रस्त्याला जाताना जे काय झाडं जे काय लागत असतील ते पण थोडंसं साकडून आणि ते आजूबाजूला टाकत असताना आणि अजून तुम्हाला सध्या जेवणाची वगैरे वेळ आली 1 वाजला. त्याच्यानंतर पण पुन्हा एकदा जेवण वगैरे करून त्याच्यानंतर पुन्हा जे काही कचरा अजून राहिलेले आहे ते कचरे एका ठिकाणी जमा करून पेटवून त्याच्यानंतर आपापले घरी जातील. तर आजच्या या व्हिडिओत तुम्हाला जो काय उपक्रम स्वच्छता उपक्रम तुम्हाला व्हिडिओ कसा काय वाटला तर शेवटपर्यंत तुम्ही नांगत राहा आणि व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर चॅनल नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
मी प्रमोद जाबर गव्हाण
मी सुनील मानकर.
हा आपला
मी प्रताप सुमडा, राहायला शेगाव बोईसर, सध्या फायनान्समध्ये काम करत आहे. माझं नाव बंधू गिंबल आहे, पालघरला.
तुम्ही सांगाल की ताई इथे आम्हाला काय सांगायला आले किंवा काय नाही. बरोबर ना? फक्त मी आजची तरुण पिढी मला असं म्हणजे ह्यांच्याकडूनच कळलं, अजितदादाकडूनच कळलं ते कॉन्टॅक्टमध्ये आम्ही आहेत त्यांच्या म्हणून. मला असं.
सांगायचं आहे की खरं तर त्यासाठी म्हणजे संविधानाचा कोण अभ्यास करतो का? आणि मला जे काय जे शिकले नसेल ना त्यांना आपली परंपरा काय आहे नक्कीच माहिती आहे, पण जे शिकले.
वाजवा का त्यांच्यामुळे आमचा भीमबांध जास्त प्रसिद्ध झाला, कारण की त्यांनी येऊन त्यांच्या यूट्यूब चॅनलवर भरपूर प्रसिद्धी केली. त्याच्यामुळे आता आमच्याकडे हळूहळू काय असे ना, रोज माणसं येत आहेत इथे. आपली सर्वसामान्य गरीब माणसं आहेत का त्यांना रोजगार भेटला. ही दोन दुकानं तुम्हाला बघितलीच असाल का, हे सध्या म्हणजे रेती काढत होते इथले एक कुटुंब तर रेती काढत होता दादा. आज बिचारा चांगला रोजगार आहे, चांगला चालतंय. हळूहळू ती समोरची दुकानं पण आमची गावातली चालत आहेत. ह्या बिंबांमुळे आम्ही तो प्रोजेक्ट केला. श्रेय त्यांचं आहे. तुम्ही आलात, गावाच्या वतीने सर्वांचा तुमचा आभार मानतो मी सरपंच या नात्याने. का आम्हाला योग्य वाटत नाही का तुम्ही आमचा सत्कार करावा, पण योगायोगाने आम्हाला पण कळलं नाही काय करावा. तुम्ही आलात, उलट तुम्ही आम्हाला बोला. खूप खूप धन्यवाद.
यानंतर वाघाडी गावचे उपसरपंच तेही आपल्या उपक्रमाला नेहमी येत्या पुढेही सपोर्ट करतीलच आणि आजही ते त्यांच्या वेळात वेळ काढून त्याची स्वतःची कामं बाजूला ठेवून, ऑफिसची कामं बाजूला ठेवून आपल्या उपक्रमामध्ये
सर्वांना जोहार.
जोहार.
मी उपसरपंच बोरशेती हरेश भुतकडे. आता समजा आपण एक युवा परिवर्तन फाऊंडेशन चालू केलेलं आहे समजा अरविंददाच्या मार्फत, तर <clears throat> ते समजा आपण साफसफाईचा विषय आहे, तर आपण इथे न साफसफाई करता आपण घरी पण साफसफाई ठेवायची.
घरी यस.
आजूबाजूला आपण बसतो, कचरा टाकतो, तो कचरा योग्य ते जागेत टाकायचा आपण, कारण की आपण इथेच साफसफाई करून जाणार आणि बाजूला आपण तिकडे बसणार, थंड प्यायला बसलो ते ग्लास आपण तिकडे बाजूला टाकतो, तर तिकडे योग्य ते जागे आपण ते पण करायचं आहे. आणि <clears throat> अरविंददाच्या मार्फत समजा आम्हाला इथे बोलवलं आणि मला चांगला ग्रुप वाटला आपला, म्हणजे फाउंडेशन, तर म्हणजे मन भरून येतं आपलं आणि चांगलं काम आहे. असंच सहकार्य करत राहा अरविंददाला, त्याच्यासाठी आपण पाठीमागे आपण आहोत. जोहार.
चांगलं कार्य करतायत. त्याचबरोबर वृक्षारोपण ही आजची गरज आहे. आजच्या गरजेला प्रत्येकाने एक वृक्ष तर लावलंच पाहिजे आणि ते नुसतं लावून चालणार नाही, तर ते पूर्ण जगवलं पाहिजे, त्याला वृक्षात रूपांतर केलं पाहिजे, रोपट्याचं वृक्षात रूपांतर केलं पाहिजे. आणि खास करून युवा परिवर्तन फाऊंडेशन जी आज श्रमदानाचं काम करत आहे, तर मी तुम्हाला एक खास सांगू इच्छितोय की तुम्ही युवा आहात, आपण सगळे युवा आहात, तर आजची ऊर्जा जी आहे ती जर मी आज खर्च केली नाही तर ती मी उद्या वापरू शकत नाही.
नाही.
तर आजची ऊर्जा आजच खर्च करा, चांगल्या कामासाठी खर्च करा, श्रमदान करा, जे असेल ते योग्य कामासाठी खर्च करा. मी तुम्हाला सांगितलं की आजची ऊर्जा तुम्ही आजच वापरू शकाल. तुम्ही असं ठरवलं की नाही मी आजचं काम उद्या करेल तर ते कांट पॉसिबल, तुम्ही शक्य नाही, ते उद्याचं परवा करेन, तर ते एक एक दिवस तुम्ही प्रलंबित ठेवत जाल आणि ते वापरता येणार. म्हणून युवांना खास माझा सल्ला राहील की ज्या दिवसाची ऊर्जा, ऊर्जा मीन्स एनर्जी, तुमची शक्ती, ती त्याच दिवशी उपयोगात आणा आणि त्याचा युटिलाइज करा, वापर करा. त्याचबरोबर एक खूप प्रसिद्ध पांडवकालीन एक ठिकाण आहे भीमबान म्हणून, वाघाडी भीमबान, ह्याला एक महाभारताचा वारसा लाभलेला आहे असं मी ऐकलेलं आहे. छोटंसं काय होईना, जर त्याला हे केलं नाही, प्रसिद्धी मिळाली नाही, पण सरपंच साहेब तुम्ही म्हणालात की ह्यांच्या मार्फत थोडीशी प्रसिद्धी मिळेल. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो की काही ना काही शासनाच्या जर ह्याच्या धोरणांमध्ये आपल्याला ह्याला लागू करता आलं, जव्हार मोखाड्यामध्ये अगदी छोटे छोटे काही स्पॉट आहेत की त्यांना पर्यटनाचे दर्जे मिळून जातात, तर ह्यांना सुद्धा आपल्या पर्यटनाच्या दर्जातनं काही आपल्याला करता आलं तर निश्चितच काळाने काय नाही थोडंसं त्याच्यात सुधार करता येईल आणि इथल्या लोकांना रोजगार आणि थोडीशी प्रसिद्धी मिळेल असं मी आपल्याकडनं प्रस्ताव आला तर निश्चित मी हे प्रस्ताव ग्रामविकास अधिकाऱ्यांमार्फत होत असतात मी पुढे पाठवेन. आणखीन एक तुमच्या माहितीसाठी सांगतोय की वाघाडी ग्रामपंचायतीचे सरपंच मला पहिल्यांदा एक सरपंच परिषदेला भेटले होते.
अक्षय मेऱ्या यांनी करायचं आहे. जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. नक्की दोन शब्द आम्हाला मार्गदर्शन करावं.
मी काय इथं जमलेल्यापेक्षा फार काही मोठा नाही, आपल्यालाच आहे एक ग्रामपंचायत सदस्य वाघाडी म्हणून मी एक थोडंसं युवा परिवर्तन फाउंडेशनबद्दल बोलतो. आम्हाला नक्कीच आम्ही मंगेश दादा झाले, आमचे दादाने झाले, यांच्याशी कनेक्टेड असतो दररोजचे. त्यांचा आम्हाला मेसेज होता की आपला युवा परिवर्तन फाऊंडेशन म्हणून आम्ही एक संस्था ओपन केली, त्यांचे आम्ही सदस्य आहोत. आणि पहिला आम्ही कार्य घेतलं तर आपण भीमबाण स्वच्छतेचं घेतलं आणि निश्चितच स्वच्छता सांगितलं तर आपण आपली घरची स्वच्छता करतच असतो, त्याच्याप्रमाणे आजूबाजूच्या आपला परिसर स्वच्छ ठेवण्याचं काम करतो.
स्वच्छता या.
परंतु आपण एखाद्या दुसऱ्या गावात जाऊन त्या ठिकाणी जो स्वच्छता करून जो एक मानवनिर्मित चांगला असा मेसेज देतो, आज युवा परिवर्तन फाउंडेशन मार्फत आपल्याला इथं दिसायला मिळाला आहे. आणि तो हा मेसेज कधी मरण आणि लोक पावणार नाही, कारण की हा मेसेज एकामेकाच्या तोंडावर भरपूर काही प्रसार होतो आणि तो माणसाच्या मनात जिवंत राहतो. तर मी फक्त एवढंच सांगेन की युवा परिवर्तन फाउंडेशनला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं आणि आमच्या गावाकडनं. तर धन्यवाद.
ला त्यांची ममता फाउंडेशनची ओपनिंग झाली आणि ते 6 वर्ष झाली.
6 वर्ष झाले.
दरवर्षी ते कार्यक्रम घेतात. मला वाटतं गेल्या वर्षी कोणता बीच तुम्ही सांगितलेला?
आपण शिरगाव बीच.
शिरगाव बीचला त्यांनी 7 तारखेला स्वच्छता अभियान ठेवलेलं आणि जेवण वगैरे त्यांनी तिथे वाटप केला ममता फाउंडेशन. पण जेव्हा आपला विषय त्यांच्यापर्यंत पोचला तर त्यांचा उद्याचा कार्यक्रम पोस्टपोन करून त्यांनी आपल्यासाठी वेळ दिला आणि आपल्या सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था केली. त्याबद्दल आपण युवा परिवर्तन फाउंडेशन ग्रुपच्या माध्यमातून परत एकदा टाळ्या वाजवू.
तर सरांचं स्वागत मंगेश रावते, कुठे आहे मंगेश रावते? सरांचं स्वागत करत आहेत, जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
हे जे साफसफाई स्वच्छता अभियान जे इथे राबवलं जातं त्याबद्दल मी हे अरविंद भाऊ, सरपंच साहेब, उपसरपंच साहेब आणि सर्व जमलेले तमाम बंधू बांधवांना मी फार शुभेच्छा देतो. भारत सरकारकडून एक फार मोठा एक सध्या एक उपक्रम पण राबवला जातोय का स्वच्छता ही सेवा. तर याच्या अनुसंधाने पण आपण काहीतरी देशाला किंवा समाजाला किंवा गावाला एक काहीतरी आपण मेसेज चांगला देण्याचा प्रयत्न करतोय आणि हा फार चांगला उपक्रम आहे. आणि एवढ्या संख्येने एक स्वतःची सुट्टी सोडून जे आपण सर्व बांधव जमलेत त्याबद्दल मी तुम्हाला फार फार धन्यवाद देतो आहे. आणि हे फक्त एक बहाणा आहे का आपण जेवण किंवा भेटणं किंवा हे सर्वात महत्त्व ही सेवा आहे, जी सेवा कार्यासाठी आपण जमलेलो आहे. या कारणाला मी नमस्कार करून माझं बोलणं मी थांबवतो आणि तुम्ही असंच स्वच्छता एक अभियान तुम्ही चालू ठेवा आणि एक चांगलं एक समाजाला मेसेज आपण देण्याचा प्रयत्न करू. फार फार धन्यवाद.
सर्वांना जोहार. जोहारचा अर्थ काय आहे तुम्हाला माहीतच असेल सगळ्यांना. आपण सहसा कोणाला भेटलं तर नमस्कार बोलतोय, पण आपल्या समाजामध्ये जे पूर्वीच जे म्हणजे मी आपले जे वडील असतात किंवा आपले आजोबा आजी वगैरे त्यांनी सांगितलेले आहेत की जोहार मतलब नमस्कारच आहे. पहिले लोक एकमेकांना भेटायचे तेव्हा जोहार बोलायचे, नमस्कार हा शब्द नवीन आलाय. आणि सर मी सहसा आमच्या भाषेतच लोकांना हे सांगणार शब्द. आदिवासींचा हा शब्द जोहार आहे, पण काही काहींना जोहार सांगितल्यानंतर खूप वेगळा हा शब्द वाटतोय. तर तुम्ही जोहारचा अर्थ जेव्हा जोहार करतील तेव्हा त्यांनी जोहारचा अर्थ पण समजवून देत जा, ज्यांना माहिती असेल त्यांनी. आणि खरंच युवा परिवर्तन फाऊंडेशन जेव्हा सरांनी म्हणजे आपल्या अरविंद दादाने हे चालू केलं होतं तर कॉन्टॅक्ट झाला होता आमचा.
हो.
तर आम्ही त्यांना बोललो की खूप चांगली गोष्ट आहे आणि मुलात आम्हाला तर पहिलं खूप आवडलं, कारण आम्हाला मनापासून वाटते की कुठल्या तरी म्हणजे कुठलाही समाज का नसो, सगळ्या समाजामध्ये हायटेक स्टँडर्ड म्हणजे नसतात सर, बरोबर आहे ना?